हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आज वार आहे शुक्रवार आणि संध्याकाळची वेळ आहे. संध्याकाळच्या साडेसात वाजलेले आहेत. तर इथे अनुष्काचा अभ्यास पण चालू होता आणि सोबतच मी साहेबांना खूप महत्त्वाचं काम दिलं आहे. हे कपड्याचं जे स्टँड आहे ना, ते खोलायला सांगितलं होतं, कारण की बेडरूममध्ये ना ह्या स्टँडमुळे खूप अडचण होत होती आणि खूप दिवसापासून त तसं मी विचार करत होते की हा स्टँड खोलावा म्हणून. आणि तसंच मला एका सबस्क्रायबर ताईंनी मला कमेंट पण केली होती की ताई हा स्टँड काढून टाक, त्यामुळे खूप अडचण कमी होईल. तर मी मनावरच घेतलं आणि त्यानंतर मग मी साहेबांना सांगितलं हा स्टँड काढून पलंगाच्या बॉक्समध्ये ठेवा, कारण की खूप अडचण होते याच्यामुळे. तर साहेबांनी हे आता काढत होते. आणि हा स्टँड ना पावसाळ्यामध्ये खूप अत्यंत महत्त्वाचा वाटतो, कारण की कपडे पूर्ण सुकतात याच्याने. पण उन्हाळा हिवाळा या ऋतूमध्ये हा स्टँड काहीच कामाचा नाही, त्यामुळे मी काढून तो पलंगामध्ये ठेवला. तर आता ही पहाट आहे दुसऱ्या दिवशीची, शनिवार आहे आणि इथे पहाटे साहेब निघाले त्यांच्या जॉबवरती. त्यांची तयारी वगैरे झाली. हे बघा पाच वाजलेले आहेत. आणि आज तसं तर साहेब कामाला जाणार नव्हते, कारण की वैभवचं खूप महत्त्वाचं काम करायचं होतं, त्यामुळं ते कामाला जाणार नव्हते. पण साहेबांच्या सरांचा फोन आला रात्री आणि त्यांना कुठेतरी अर्जंट बाहेर जायचं होतं, त्यामुळे साहेबांना निघावं लागलं कामाला. आणि वैभवचं जे काम आहे ते सोमवारी करता येईल असं सांगितलं साहेबांनी. आणि त्यानंतर आता इथे निघाले साहेब. तर त्यांनी अगोदर जाऊन बाल्कनीमध्ये चेक केले की हवामान कसं आहे, जास्ती थंड वगैरे आहे का, हे चेक केलं, कारण की कानटोपी वगैरे घ्यावी लागते ना थंड जर असलं तर. तर एवढं थंड नव्हतं, कारण आजकाल ना थंडी एकदम कमी झालेली आहे आणि गरमी थोडी थोडी जाणवते. म्हणजे जसं काही उन्हाळा आहे असं, म्हणजे रात्रीच्या टायमाला तर खूप गरमी जाणवते, त्यामुळं टोपी वगैरे काही घेतली नाही साहेबांनी, तसंच गेले. आणि त्यानंतर इथे मी साहेब गेल्याच्यानंतर थोडंसं गरम पाणी केलं, कोमट पाणी केलं आणि थोडं थोडं ते पाणी जे आहे ते शांत असं बसून थोडं थोडं पिते. आणि अजून मी ब्रश वगैरे काही केलं नाही, कारण की मी फक्त चूळ भरते आणि तोंड वगैरे धुते उठल्या उठल्या आणि त्यानंतर डबा वगैरे बनवते अगोदर. पण ब्रश डायरेक्टली मी करत नाही. आणि थोडंसं असं कोमट पाणी पिलं ना तर खरंच शरीराला खूप म्हणजे चांगलं वाटतं, फायदेशीर ठरतं. आणि सकाळच्या टायमामध्ये किंवा उन्हाळ्या उन्हाळा असो पावसाळा असो, असं गरम पाणी पिलं ना तर खूप चांगलं वाटतं. तर आता इथे बघा साहेब निघालेत गाडी घेऊन आणि खूप छान असं वाटतं, म्हणजे थंड तर नाही जास्ती, पण एकदम फ्रेश असं वातावरण वाटतं सकाळी सकाळी.
आणि मग त्यानंतर मग मी ते थोडंसं योगा वगैरे केला. म्हणजे फक्त एक दहा ते पंधरा मिनटासाठी मी असं योगा वगैरे करते, कारण की त्यामुळं ना पूर्ण दिवस जो आहे तो एकदम फ्रेश जातो. अगोदर ना मला हे अंगदुखी असं होत होतं सारखं, म्हणजे ना गुडघे दुखायचे, काहीतरी अंग दुखायचं, असं प्रॉब्लेम होत होते. आता थोडंसं वय जसं जसं होईल तसं तसं तर हे प्रॉब्लेम होतच राहणार. पण जसं मी हा योगा वगैरे स्टार्ट केला ना तसं थोडंसं मला चांगलं वाटतं आणि ते दुखणं वगैरे थोडंसं कमी झालं आहे. तर आता योगा वगैरे झाल्याच्यानंतर मी लगेच हे बेडरूम सेट करायला घेतलं. जो काही पसारा वगैरे पडला होता तो सगळा उचलला आणि हे बेडशीट जे आहे ते व्यवस्थित असं फडकून सेट करते, कारण की बेडशीट कालच मी हे दुसरंवालं लावलं होतं, त्यामुळं ना तीन दिवस तरी मी एक बेडशीट जे आहे तीन दिवस तरी मी चेंज करत नाही. तर आज दुसराच दिवस होता बेडशीटचा, त्यामुळे चेंज नाही केलं, फक्त फडकलं आणि लावलं. त्यानंतर हे उशीचे कवर जे आहेत ना ते धुतले होते मी, तर आता हे कवर जे आहे ते लावून घेते. आणि हे जे उशीचे कवर आहेत ना ते मला अजून कमीत कमी एखादी जोड घ्यावी लागेल, कारण की मी फक्त एकच जोड घेतली होती हे बेडशीट घेत असताना, त्यामुळं माझ्या काही लक्षातच आलं नाही माझ्या की दोन जोड तरी घ्यावे म्हणून. तर इथे बघा आता माझा बेडरूम जे आहे ना पूर्ण असं मोकळं वाटतंय, म्हणजे स्टँड काढला ना त्यामुळे बरीचशी जागा म्हणजे मोकळी झाली आणि बेडरूम खरंच खूप मोठं दिसायला लागलंय. तर thank you ताई, असे काहीतरी सजेशन वगैरे असतील ना माझ्या घराबद्दल ते देत राहा आणि त्यामुळं मला पण खूप आवडेल तुम्ही जर सजेशन वगैरे दिले तर. आणि त्यानंतर आता बघा इथे बेडरूमच्या बाल्कनीमध्ये उभा राहून माझं बेडरूम कसं दिसतंय हे बघा अशा प्रकारे. आणि त्याच ताईने मला सजेशन दिले होते की पलंगावरती फक्त दोनच उशा ठेवा, जास्ती उशा वगैरे ठेवू नका. त्यामुळं ना मी बाकीच्या सगळ्या उशा ज्या आहेत ते त्या बॉक्समध्ये टाकल्या, फक्त दोनच उशावरती ठेवल्या. आणि जे मी हाताने बनवलेले हे दोन तकिये आहेत ना ते एका साईडला ठेवून दिले. आणि आता खरंच म्हणजे बेडरूम खूप छान दिसतंय माझं आणि मोकळं वगैरे दिसतंय. त्यानंतर आता इथे मी ब्रश वगैरे करते आणि फेस वॉश वगैरे करते आणि पाणी तापायला ठेवलं आहे आंघोळीला, तर पाणी वगैरे तापेपर्यंत इथे ब्रश वगैरे करून घेते. आणि खूप जणांनी मला कमेंट केली होती की ताई तुम्ही साडेतीनला कसं उठता, एवढ्या लवकर कशी तुम्हाला जाग येते आणि दुपारी झोपता का, असं म्हणजे प्रश्न विचारले होते. तर कसं आहे, कोणत्याही कामाची सुरुवात करताना ना थोडंसं तकलीफ होते माणसाला. तर जेव्हा मी सुरुवात केली होती ना साडेतीनला उठायची, तेव्हा मला खूप तकलीफ व्हायची, जाग येत नव्हती. पण आता त्याची सवय मला झाली आहे, त्यामुळं ना संडेचा दिवस जरी असला तरीसुद्धा मला पहाटे साडेतीनला बरोबर जाग येते. आणि जोपर्यंत माणसाला ना कोणत्याही गोष्टीची सवय होत नाही तोपर्यंत थोडीफार तकलीफ होते, आणि एकदाची सवय झाली ना मग ते काहीच वाटत नाही. तर तसंच झालं आहे मला आता. तर आणि दुपारच्या टायमाला ना मला असं आवर्जून मी झोपायचं वगैरे मला म्हणजे झोप येत नाही अजिबात.
हां, फक्त एडिटिंग वगैरे करत बसली आणि कधीतरी असं दहा पंधरा मिनटासाठी डोळा लागला तर लागला, पण असं दोन तीन तास झोपले वगैरे असं काही नाही. मी दुपारच्या टायमाला तर नॉर्मली मी झोपतच नाही, काही ना काहीतरी माझं काम चालूच असतं. आणि तसंच एडिटिंग वगैरे करायला पण चार तास तर कमीत कमी लागतात, त्यामुळं ना झोपायचं वगैरे ती मी विचारच सोडून देते. आणि बाकी घरी पण असल्या म्हणजे असं फ्री पण असले ना तरी पण मी काही ना काहीतरी करत राहते. म्हणजे मला ड्रॉइंग का करायचा ना शौक आहे, त्यामुळं मी ड्रॉइंग करते किंवा काही जे आवडीनिवडीच्या वस्तू आहेत त्या बनवते, काहीतरी होममेड काहीतरी बनवते, काहीतरी स्वयंपाक वगैरे बनवते. तर अशा गोष्टी मी करते. त्यामुळं दुपारची झोप तर माणसाला चांगली नसते, आरोग्यासाठी चांगली नसते, त्यामुळं मी झोपत वगैरे नाही. आणि आता इथे बघा सगळे माझे क्लिनिंगची कामं जी आहेत ती म्हणजे ऑलमोस्ट झालेलीच आहेत, फक्त लादी पुसायची राहिले, कारण की मुलं बाहेर झोपलेली आहेत हॉलमध्ये, त्यामुळे मला लगेच लादी वगैरे पुसता येणार नाही. आणि आज साहेब सुट्टी घेणार होते, त्यामुळं आम्ही रात्री आईस्क्रीम वगैरे खायला गेलो आणि बाहेर गेल्यावरती बराच वेळ आम्ही बाहेर बसलो होतो, त्यामुळं ना हे जेवलेले भांडे वगैरे होते ना तर ते तसेच राहिले होते, फक्त हे जेवलेले ताटं वगैरे होती, बाकी सगळे स्वयंपाकाचे वगैरे भांडे घासली होती, फक्त जेवणाची ताटं वगैरे राहिली होती. तर त्याच्यातलं ना मी धुवून ठेवले होते रात्री, बाकी घासायचे ते तसंच राहून गेले, कारण की उशीर झाला होता आणि खूप कंटाळा पण आला होता, त्यामुळं फक्त धुवून ठेवली होती. आणि आता इथे सकाळी सकाळी लगेच सगळे जे ताटं वगैरे होते ते सगळे घासून घेते आणि किचन जे आहे ते क्लीन करून घेते, त्यानंतर मला पुढच्या स्वयंपाकाला सुरुवात करता येईल. आणि साहेबांनी तर डबा वगैरे नेला नव्हता, त्यामुळं जास्ती भांडे वगैरे पडले नाहीत, कमी भांडे होते तर तेवढे मी घासून घेतले. त्यानंतर माझी सवयच आहे, कधीही मी भांडे घासले ना तर हे टाईल्स आहेत त्यावरती मी जरूर साबण काथ्या वगैरे फिरवते, ज्यामुळं म्हणजे याच्यावरती काही मातीचा किंवा याचा थर वगैरे साठणार नाही, कारण बोरचं पाणी आहे, त्यामुळं ना एखादा दिवस जरी हे लाद्या वगैरे घासल्या नाहीत ना तर ते काळपट होतं आणि खूप घाण दिसायला लागतं. त्यामुळं ना रोजच्या रोज मी ह्या लाद्या वगैरे सगळं घासून घेते, कारण की ना बोरचं पाणी असल्यामुळं ना गा म्हणजे गाळ वगैरे असतो पाण्यामध्ये आणि ते खूप खराब होतात लाद्या वगैरे, वॉश बेसिन पण भरपूर खराब होतं आणि हे ज्या हँडवॉशच्या बॉटल वगैरे आहेत ह्यासुद्धा खराब होतात. त्यामुळं ना सगळे जे वस्तू आहेत त्या मला घासून घ्याव्या लागतात भांडे घासल्याच्या नंतर. आणि आता ऑलमोस्ट सगळी क्लिनिंग झालेली आहे, फक्त लादी पुसायची बाकी होती, तर मी ते आंघोळ करून घेते आणि त्यानंतर मग मुलांना आरामात उठवेन, कारण की आत्ता साडेसहा झालेले आहेत, त्यामुळं मी मुलांना लगेच उठवणार नाही. आणि आज शनिवार असल्यामुळे वैभवची शाळा ना सकाळची होती सातची, पण त्याची तब्येत खराब होती त्यामुळं मी त्याला काही उठवलं नाही.
आणि आजकाल वा वातावरणामध्ये ना व्हायरल पसरलं आहे सर्दीचं वगैरे, त्यामुळं ना याचं त्याचं इन्फेक्शन होतं. आता मुलगा आहे म्हणजे तो बाहेर जातो खेळायला. आम्ही आता माहिले की कसं दिवसभर घरामध्ये असतो, आम्ही काय बाहेर वगैरे निघत नाही, पण तो अजिबात घरामध्ये बसत नाही थोडा वेळ पण. त्यामुळं ना बाहेर हिंडतो फिरतो किंवा शाळेमध्ये वगैरे असं एकमेकाचं इन्फेक्शन वगैरे झालं असेल त्यामुळं त्याला सर्दी झाली आणि थोडीशी कणकणी पण आल्यासारखी झाली होती. त्यामुळं मग मी विचार केला की नको आता सकाळची शाळा आहे, त्यामुळं अजून थंडगार वातावरणात जो जर तो बाहेर गेला तर त्याचा अजून आजार वाढेल, त्यामुळं मी काही आज त्याला पाठवणार नाही शाळेमध्ये. आणि असं नॉर्मली तर मी कधी शाळेचं खाडं वगैरे करू देत नाही, पण आता तब्येत खराब होती त्यामुळं मी एक दिवस त्याला आराम करायला ठीक आहे म्हणून हे केलं. तर आता इथे थोडीशी क्रीम टिकली वगैरे लावली, त्यानंतर थोडंसं लिप बाम लावला आणि थोडेसे केस वगैरे विचरले ना, मग त्यानंतर मग बाकीची कामं करायला फ्री होतं माणूस. म्हणजे आता स्वयंपाक वगैरे करायचा होता, बाकीचे एकदा कामाला लागलं ना नंतर मग केस वगैरे विचरायला सुद्धा आपल्याला सवड भेटत नाही. त्यामुळं आंघोळ झाल्या झाल्या लगेच फ्रेश व्हायचं असतं, कारण की एकदा कामाला सुरुवात केली ना मग नंतर आपल्याला कामं थांबवता येत नाहीत आणि कामं थांबवून पुन्हा स्वतःचा म्हणजे नीटनेटकेपणा वगैरे ठेवता येत नाही. त्यामुळं ना आंघोळ केल्या केल्या लगेच फ्रेश व्हायचं, अगोदर केस वगैरे विचरायचं, कारण की असंच जर राहिलं ना मग अख्खा दिवस एकेकांना ना तर एक एक गृहिणींना तर अख्खा दिवस केस विचरायला सुद्धा वेळ भेटत नाही. त्यामुळं कमीत कमी पाच ते दहा मिनटं आपल्यासाठी काढायची स्वतःसाठी आणि स्वतःचा नीटनेटकेपणा पण बघायचा आणि त्यानंतर मग घरातली कामं तर होतच राहतात. आणि त्यानंतर लगेच मी किचनमध्ये आले आणि आता थोडंसं चहा प्यायचा होता मला, चहा आणि काहीतरी बिस्किट वगैरे असलं, ठोस वगैरे असलं तर ते मी थोडंसं खाते, कारण की सकाळपासून काही खाल्लं नव्हतं, त्यामुळं ना ते असं उपाशी राहिलं ना तर ते उचमळल्यासारखं होतं, ने कोरड्या ओकाऱ्या वगैरे होतात, त्यामुळं थोडंसं चहा बिस्किट वगैरे खाल्लं ना तर बरं वाटतं. बाकी भाजी चपाती वगैरे तर अजून बनवायची बाकी आहे. आणि आता इथे चहा वगैरे ठेवला आहे, तर चहा उकळेपर्यंत मी हे सगळे भांडे जे आहेत घासलेली त्याचं पण पाणी वगैरे सगळं निपतलं होतं, तर ते भांडे जे आहेत ते मांडणीला लावून घेते आणि किचन जे आहे ते मोकळं करून घेते. आणि एकदा चहा वगैरे पिला ना त्यानंतर मग मी स्वयंपाकाला सुरुवात करता येईल, भाजी चपाती वगैरे बनवता येईल. आणि मी ना नेहमी अशा प्रकारेच कामं करते, म्हणजे एखादं काम चालू असेल ना तर त्या कामाला वेळ लागणार असेल तर सोबतच मी लगेच दुसरं काम पण उरकून घेते. म्हणजे आता उदाहरण हेच बघा ना, इथे चहा उकळायला वेळ होता अजून, त्यामुळे मग त्याच वेळेमध्ये उगाच असं उभं राहण्यापेक्षा हे बास्केटमधले जे भांडे होते ते सगळे मी मांडणीला लावून घेतले. आणि अशाच प्रकारे एखादी जर भाजी वगैरे बनवत असेल तर कांदा वगैरे फ्राय करायचा असेल तर कांदा फ्राय व्हायला भरपूर उशीर लागतो, त्यामुळं कांदा जोपर्यंत फ्राय होतो तोपर्यंत असंच मी एखादं छोटंसं काम उरकून घेते, विनाकारण असं किचनमध्ये उभा राहून वेळ घालवत नाही.
आणि आता चहा वगैरे घेतला आणि हे जे आहे ते माझं सगळ्यात आवडीचं ठिकाण आहे घरातलं, हॉलची बाल्कनी. तर ही हॉलची बाल्कनी आहे ना, ती एका साईडला आहे, म्हणजे जास्ती ह्या बाल्कनीच्या समोर जास्ती असं वर्दळ वगैरे नसते काही, एकदम शांत असं वाटतं या बाल्कनीमध्ये. त्यामुळं ना मी इथेच एक चेअर ठेवलेली असते, म्हणजे जेव्हा अनुष्का अभ्यास करत असते तेव्हा ती ही चेअर घेऊन जाते, पण एनी टाईम ही चेअर जी आहे ती ते बाल्कनीमध्येच ठेवलेली असते, हॉलच्या बाल्कनीमध्ये. आणि अतिशय शांत आणि थंडगार हवा होती बाहेरची आणि त्यामध्ये मी इथे बसून चहा बिस्किट वगैरे खाल्लं आणि थोडंफार पेटपूजा केली. आणि तसं तर घराला तीन बाल्कनी आहेत एकूण, किचनमध्ये पण बाल्कनी आहे, बेडरूममध्ये पण बाल्कनी आहे आणि हॉलमध्ये एक बा बाल्कनी आहे. तर ह्या तिन्ही बाल्कन्यांमध्ये मला ही बाल्कनी जास्ती आवडते सगळ्यात, कारण की म्हणजे एका बाजूला आहे, एका साईडला, आणि छान वाटतं इथे बसायला. तर आता इथे छोटासा नाश्ता उरकल्याच्या नंतर मी वापस लगेच किचनमध्ये आली, कारण की मला भाजी चपाती वगैरे बनवायची होती. आता थोड्या वेळामध्येच मुलं पण उठतील आणि वैभव उठला की त्याला मग चपाती आणि चहा लागतो, तर चहा चपाती खायची सवय आहे त्याची, त्यामुळे इथे पटकन मी चपात्या वगैरे क करून घेत होते. आणि भाजी तर माझी झाली होती ऑलरेडी, सोयाबीनची भाजी वगैरे बनवली होती, पण त्याची रेसिपी वगैरे मी काही शेअर केली नाही, कारण की व्हिडिओ अजून मग जास्तीच मोठा झाला असता, त्यामुळे मी भाजीचा वगैरे काही व्हिडिओ बनवला नाही. आणि आता इथे चपात्या वगैरे झाल्या की त्यानंतर मग मी लादी वगैरे पुसायचं काम बाकी होतं माझं. आणि आता एक एक काम उरकत होते, तर स्वयंपाकाचं काम उरकलेलं होतं माझं. तर आता इथे लगेच मी डस्टिंग वगैरे करायला घेतली आणि झाडू वगैरे मारून झाला होता माझ्या घराला. अगोदर मी झाडू मारून घेते, त्यानंतर डस्टिंग वगैरे करून घेते. तर इथे ना रोजच्या रोज जरी डस्टिंग केली तरी पण भरपूर धूळ साठलेली असते, कारण की मोकळं वातावरण आहे, त्यामुळं ना भरपूर माती वगैरे येते आणि प्रत्येक वस्तूंवरती धूळ साठलेली असते. आणि व्हाईट व्हाईट कलरची माती आहे ना, त्यामुळे ना ते जसं काही सिमेंटचं काम वगैरे केलं तर जसं सिमेंट प्रत्येक वस्तूवरती असं थर साठलेला असतो सिमेंटचा, तशा प्रकारे इथे ना डस्ट भरपूर प्रमाणात साठते प्रत्येक वस्तूंवरती. त्यामुळे रोजच्या रोज सगळं सगळं डस्टिंग करून घ्यावं लागतं प्रत्येक वस्तू, नाहीतर मग खूप म्हणजे असं अर्धवट काम केल्यासारखं वाटतं. आणि त्यानंतर घरातल्या एक एक करून सगळ्या बाल्कन्या ज्या आहेत त्या वॉटर वॉश करून घेतल्या मी. आणि सगळ्यात जास्त ना अवघड ही किचनची बाल्कनी वॉटर वॉश करायचं असतं, कारण की बाल्कनी छोटी आहे आणि त्याच्यामध्ये प्लस हे रोपं वगैरे ठेवलेले आहेत, त्यामुळं ना पटकन असं वॉटर वॉश करता येत नाही. या बाल्कनीला वॉटर वॉश करायचा म्हणला तर मग थोडंसं उशीर लागतो, म्हणजे हे फुलदाण्या वगैरे इकडच्या तिकडे असं करून वॉटर वॉश करून घ्यावं लागतं.
आणि जास्तीत जास्त तर मी हे किचनची बाल्कनी जी आहे ना ती किचन वायपरनेच वॉटर वॉश करून घेते, कारण की मोठं वायपर इथं वापरायचं म्हणलं ना तर थोडंसं अडचण होते जागा कमी असल्यामुळे. आणि आता इथे तुम्हाला दिसत असतील माझी रोपं जी आहेत ती पण खूप छान झालेली आहेत. म्हणजे ती मी ट्रिक वापरत आहे, जे काही आपले फळांची सालं वगैरे असतात ते सालं वगैरे असं पाण्यात भिजायला ठेवायची. म्हणजे ती फळांची सालं असू द्या किंवा कांद्याचं साल असू द्या, बटाट्याचं साल असू द्या, कोण कोणतीही भाजी वगैरे किंवा फळ वगैरे आपण वापरतो त्याची सालं जी असतात उरतात ते फेकून न देता त्याला पाण्यामध्ये भिजवायचं आणि ते पाणी फुलदाणीला टाकायचं. त्याच्यामुळं ना खरंच म्हणजे रोपांची ग्रोथ चांगली होते, छान वाटत होतं. म्हणजे रोपं वगैरे सगळे म्हणजे त्याला ना ते खत वगैरे टाकायची काहीच गरज पडत नाही तसं पाणी जर आपण टाकलं तर. आणि बाल्कन्या वगैरे वॉटर वॉश करून आल्याच्या नंतर मी ते लगेच लादी वगैरे पुसून घेते, कारण डस्टिंग वगैरे झाली होती, बाल्कन्या पण वॉटर वॉश झाल्या होत्या, त्यामुळं आता हे एकच काम राहिलं होतं लादी पुसायचं. आणि त्यानंतर मग फायनली माझं कपडे धुवायचं लास्ट काम राहिलं होतं. तर हे बाकीची कामं होईपर्यंत ना कपडे माझे आरामात मस्तपैकी भिजून निघतात, त्यामुळं ना कपड्यांवरती जास्ती मेहनत वगैरे करायची गरज नाही लागत मला. आणि रोजच्या रोज माझी रुटीनच ती आहे की बाकीची इतर कामं स्टार्ट करायच्या अगोदर सर्वात अगोदर ना मी कपडे जे आहेत ते भिजायला टाकते निरम्यामध्ये, कारण की ना वैभवचे शाळेतून म्हणजे आणलेले कपडे जे असतात शाळेचे कपडे ते भरपूर खराब असतात आणि प्लस साहेबांचे पण कपडे भरपूर खराब असतात, त्यामुळं म्हणजे त्यांना खूप वेळ लागतो असं तर नॉर्मली. पण असं मी भरपूर वेळ असं निरम्यामध्ये कपडे घालून ठेवले ना तर त्याला जास्ती वेळ लागत नाही, लगेच कपडे होऊन जातात. तर आता इथे माझं काम पण झालं आहे कपडे धुवायचं. तर हे सकाळच्या कामामध्ये लास्टचं काम होतं. त्यानंतर मग दुपारची वेळ झाली होती आणि मी सगळी कामं झाल्याच्यानंतर थोडा वेळ एडिटिंग वगैरे केली, त्यानंतर थोडा वेळ आराम वगैरे केला आणि जेवण वगैरे झालं आमच्या मायलेकींचं. आणि जेवण वगैरे झाल्याच्यानंतर आता दुपारच्या दोन वाजल्या होत्या. तर इथे ना मी हे गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू बनवायला घेतले होते, कारण की ना माझ्या घरामध्ये हे जे बाकीचे तीन जण आहेत ना म्हणजे वैभव, अनुष्का आणि साहेब, ह्या तिघांना पण ना गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू खूप आवडतात. त्यामुळं ना मी सारखं सारखं हे लाडू बनवत असते आणि आरोग्यासाठी पण चांगले आहेत, म्हणजे रक्त वगैरे वाढी रक्तवाढीसाठी वगैरे चांगले असतात हे लाडू गूळ आणि शेंगदाण्याचे. आणि तिघांना पण आवडतात. त्यामुळे ना बाहेरचं काहीतरी असं गोड आणून खाण्यापेक्षा ना हे लाडू जर बनवून ठेवले ना तर मुलं खात राहतात आणि चवीला पण चांगले असतात आणि आरोग्यासाठी पण चांगले असतात. तसं मला तर फारसं आवडत नाही हे गुळ आणि शेंगदाण्याचे लाडू, पण ह्या तिघांना मात्र भरपूर प्रमाणात आवडतात. त्यामुळं ना हे नेहमी मला बनवावे लागतात. आणि यासाठी ना आम्ही एक्स्ट्रा शेंगदाणे घेऊनच येतो रेशन भरताना. शेंगदाणे आणि गूळ नेहमी असतो आमच्या घरामध्ये, कारण की कधी पण मन झालं की पटकन लाडू बनवायचे आणि खायचं. तर इथे तर मी अर्धा किलो गूळ घेतला होता आणि अर्धा किलोपेक्षा थोडेसे जास्ती शेंगदाणे घेतले होते, तर त्याचे मी लाडू बनवणार होते. आणि ना हे गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू खायची सवय ना अगोदरपासून साहेबांना होती, कारण जसं माझं लग्न झालं तसं मी बघत होते साहेबांना ना कधी पण असं गोड खाण्याची वगैरे इच्छा झाली ना ते पटकन गूळ आणि शेंगदाणे असं मिक्सरमध्ये वाटायचे आणि वाटीमध्ये घेऊन चमच्याने खात बसायचे. त्यामुळे त्यांना ती सवय पहिल्यापासून होती आणि आता तीच सवय मुलांना पण लागली होती. तर मी ना शेंगदाणे वगैरे भाजून घेतले आणि गूळ वगैरे पण चाकूने कापून घेतला होता. पण त्यानंतर आमच्या इथली लाईटच गेली होती, त्यामुळं ना भरपूर वेळ असं थांबावं लागलं, वाट बघावी लागली आणि अख्खा दिवस लाईट नव्हती आली. त्यामुळं आता थोडंसं संध्याकाळची वेळ झाली होती, तर संध्याकाळच्या वेळेस मी आता हे शेंगदाणे जे आहे ते शेंगदाण्याचे लाडू बनवत होते. आणि अशा प्रकारचं ना मा माझ्यासोबत ना भरपूर वेळा पोपट झालेला आहे. म्हणजे कुठली पण मी असं एखादी रेसिपी बनवायला घेतली आणि नेमकं मिक्सरचं काम असलं की नेमकं लाईट जाते आणि भरपूर वेळ लाईट येत नाही. <laughs> म्हणजे एकदा मंचुरियन बनवायच्या टायमाला पण असं झालं होतं. मंचुरियन वगैरे बनवलं मी, पण त्यानंतर त्याची चटणी वगैरे बनवण्याची वेळ आली आणि आता मी चटणीचा मसाला वगैरे वाटणार होते, तेवढ्यातच लाईट गेली आणि म्हणजे भरपूर वेळ लाईट नव्हती आली. म्हणजे असं बरंच वेळा झालेला आहे, दोन तीन वेळा झालेला आहे माझ्यासोबत तसं. तर आता इथे मी अगोदर थोडंसं शेंगदाणे टाकून घेते आणि थोडंसं शेंगदाणे बारीक करून घेते. त्यानंतर मग हे चिरलेला जो गूळ आहे ना तो गूळ त्याच्यावरती टाकते. म्हणजे मोठाड मोठाड असं शेंगदाण्याचं कूट अगोदर बनवून घेते, त्याच्यावरती चिरलेला गूळ टाकते आणि त्यानंतर मग दोन्ही एकत्र मिळून एकदा वाटून घेते. तर अशा प्रकारे मी हे गूळ आणि शेंगदाणे वाटून घेते, कारण की आपण गूळ आणि शेंगदाणे एकदम एकत्रच असं वाटलं ना तर ते व्यवस्थित वाटत नाही. त्यामुळं अगोदर थोडंसं शेंगदाणे वाटून घ्यायचे आणि मोठाड मोठाड शेंगदाणे वाटून घेतले की त्याच्यानंतर त्याच्यावरती थोडासा गूळ टाकायचा आणि मग दोन्ही मिक्स करून वाटायचं. तर अशा प्रकारे ना एकदम सोप्या पद्धतीने हे शेंगदाण्याचं आणि गुळाचं जे मिश्रण आहे ना ते तयार होतं. तर आता शेंगदाणे आणि गुळाचं मिश्रण तयार झालं होतं. त्यानंतर मी अशा प्रकारे त्याचे लाडू वळून घेतले आणि आता हे लाडू जे आहेत ते मी एका डब्यामध्ये भरून ठेवते. आणि त्यानंतर ना सगळ्यांना हे लाडू ना हे खूप आवडले होते, त्यामुळं ना म्हणजे मेहनत केल्यासारखं सगळ्यांना ती लाडू आवडले, त्यामुळं त्या मेहनतीचं सार्थक झालं. तर ना इथे आता मी चपात्याला पीठ वगैरे मळून ठेवलं होतं आणि स्वयंपाकाला म्हणजे झाला होता ऑलमोस्ट माझा स्वयंपाक, फक्त चपात्या बनवायच्या बाकी होत्या. तर अनुष्का बोलली की मी चपात्या बनवते आज. म्हणजे कधी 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 असं मनाने ती काहीतरी करायला बघते, चपात्या वगैरे करायला बघते. पण बारावीचं वर्ष आहे त्यामुळं ना मी तिला काही काम वगैरे करायला देत नाही. पण असं तिचं काहीतरी मूड वगैरे झाला तर कंटिन्यू अभ्यास करून करून पण कंटाळा येतो, त्यामुळं काहीतरी असं अचानक करायला चालू करते ती आणि थोडीफार हेल्प करते माझी.
तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो खूप मोठा झाला आहे, त्यामुळे हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.